चला मित्रांनो, कसं झालं काल मुंबई पोलीस भरतीचा पेपर झाला, थोडंसं सोपं आला, काही वाटलं काही कन्फ्युजिंग झालं, काहीला काही चांगला पेपर मारला, ज्यांनी चांगल्या पद्धतीचा अभ्यास करून चांगला पेपर मारला त्यांच्यासाठी पुढच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि त्याचबरोबर ज्यांना वाटत असेल की थोडं आपला कुठेतरी निकाल जातो, तर मित्रा खचून जाऊ नको, पुन्हा तयारी कर, पुन्हा पेट आणि आपण कुठं चुकतो ही सुधारणा करा आणि सातत्य ठेवा, यश नक्की तुम्हाला आवाज देईल. चला मित्रो, असा प्रश्न जर आला तुम्हाला, सोपा आला होता ह्यावेळेस मुंबई पोलीस भरतीचा, सांगू शकत नाही प्रत्येक वेळेस सोपा येईल म्हणून, पण दोन्ही अभ्यास करून ठेवा. चला, असा प्रश्न तुम्हाला जर आला, एका वस्तूची खरेदी किंमत तिच्या विक्री किमतीच्या शेकडा ऐंशी आहे तर तिची विक्री किंमत ही खरेदी किमतीच्या शेकडा किती, असा प्रश्न जर दिसला तुम्हाला, जो दिसतो ना तो छेदाला टाकून घ्यायचा, म्हणजे ऐंशी आणि वरी शंभर गुणिला शंभर, नेहमी जाणार नाही मार्क तुमचा. चला शून्य कटला शून्य कटला, पहा चार दोन्ही आठ, इथं राहिले पंचवीस, बे एक बे, बे पंच दहा, पंचवीस पाचा सव्वाशे, एकशे पंचवीस टक्के काय होईल त्याला शेकडा नफा होईल. आणि खास प्रश्न कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. चला पुन्हा तुम्हाला सर्वांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.